नमस्कार, तुम्हाला सुद्धा मधल्या वेळामध्ये किंवा संध्याकाळी चहासोबत काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं का? आणि तेही एवढ्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आणि घरच्या घरी, तेही पौष्टिक. तर अशीच एक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. दोन महिने हवाबंद डब्यामध्ये छान टिकते, बनवायला इतकी सोपी आहे की कोणीही अगदी सहज बनवू शकेल. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी एक वाटी मैदा घेतलाय. मैदा मी स्वच्छ चाळून घेतला आहे. तर या ठिकाणी आपण मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून हा पदार्थ बनवणार आहोत. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन वाटी या ठिकाणी फक्त मैदा वापरू शकता किंवा दोन वाटी फक्त गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. ज्या वाटीने मी मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीने मोजून एक वाटी मी यामध्ये गव्हाचं पीठ घातले. त्यासोबतच एक चमचा यामध्ये कलोंजी घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन चमचे तेल घालायचं. आता कलोंजी नसेल तर त्याऐवजी तुम्ही यामध्ये ओवा घातला तरीसुद्धा चालेल. आता तेल यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सर्व पिठामध्ये जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने चोळून मिक्स करायचं, म्हणजे तेलाचं मोहन पिठामध्ये अगदी परफेक्ट बसतं. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, तेल आपल्याला थंडच यामध्ये घालायचं आहे, कोमट किंवा गरम केलेलं अजिबात घालायचं नाही. तर इथे पहा, तेल पिठामध्ये छान एकसारखं मी मिक्स केलं आहे. पिठाची मूठ वळली की अगदी सहज वळली जाते, म्हणजे तेलाचं मोहनसुद्धा एकदम परफेक्ट बसलंय. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्टसरही मळायचं नाही किंवा जास्त सैलसरही मळायचं नाही, त्यामुळे लागेल असंच थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं मी पीठ मळून घेतलं आहे. पिठाची या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता या मळून घेतलेल्या पिठाला मी थोडंसं तेलसुद्धा लावून घेतलं होतं, पण तो व्हिडिओ माझ्याकडून घ्यायचा राहून गेला, त्यासाठी खरंच सॉरी. आता हे पीठ फक्त दहा मिनटं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, दहा मिनटं झाले आहेत. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता पीठ अगदी छान भिजलं आहे, थोडंसं घट्टसरही झाले. आधीच्या पिठापेक्षा तुम्ही आत्ताच्या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता हे पीठ एक अर्धा मिनिटभर छान असं मळून घ्यायचं. तर इथे पहा, पीठ एक अर्धा मिनिटभर मी छान असं मळून घेतलं आहे. त्यानंतर सोबतच थोडंसं कोरडं पीठसुद्धा मी एका डिशमध्ये घेतलं आहे. तर इथे मी मैदा वापरते, तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर थोडासा मैदा हाताला लावून घ्यायचा आणि मळून घेतलेल्या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा. गोळा जास्त मोठा तयार करायचा नाहीये, मध्यम आकारामध्ये, म्हणजे आपण चपाती बनवण्यासाठी जेवढ्या आकारामध्ये गोळा तयार करून घेतो तेवढ्या आकारामध्ये करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, गोळा तयार झाला आहे. बाकीचं जे मळून घेतलेलं पीठ आहे ते असंच झाकून बाजूला ठेवायचं. त्यानंतर तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि एकदम पातळ अशी त्याची पारी किंवा चपाती लाटून घ्यायची. या ठिकाणी तयार गोळा लाटून घेताना जर खाली पोळपाटाला चिटकत असेल तर अधूनमधून थोडंसं कोरडं पीठ याच्यावरती भुरभुरायचं, पण पारी लाटून घेताना एकदम पातळ अशीच लाटून घ्यायची, थोडीही जाडसर ठेवायची नाही.
तर इथे पहा, या अशा पद्धतीने लागेल असं थोडं थोडं कोरडं पीठ वरून भुरभुरायचं आणि ही पारी छान अशी लाटून घ्यायची. तर इथे पहा, लागेल असं कोरडं पीठ भुरभुरत अलटीपलटी करत एकदम पातळ अशी ही पारी मी लाटून घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी पारी पाहू शकता, एकदम पातळ लाटली आहे, अजिबात जड नाही आहे. त्यानंतर एखादी सुरी घ्यायची आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने लाटून घेतलेल्या पारीच्या कडा कट करून घ्यायच्या आणि याला चौकोनी आकार द्यायचा. जर तुम्हाला अशा पद्धतीने कट करायचं नसेल तर नॉर्मल आपण शंकरपाळी किंवा कापण्या बनवताना डायरेक्ट जसं कट करून घेतो त्या पद्धतीने कट करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, चौकोनी आकारामध्ये ही पारी मी कट करून घेतली आहे. त्यानंतर आता पुन्हा ही पारी उभी आडवी कट करायची आणि छान चौकोनी आकारामध्ये यालासुद्धा आकार द्यायचा, म्हणजे कट करून घ्यायची. आता या ठिकाणी तुम्हाला हवं आहे तेवढ्या आकारामध्ये ही पारी उभी आडवी तुम्ही कट करून घेऊ शकता. जास्त लहान आकारामध्ये सुद्धा कट करायची नाही, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने मध्यम आकाराच्या चौकोनामध्येच ही पारी आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्यानंतर कट करून घेतलेला एक पीस अशा पद्धतीने हातावरती घ्यायचा, त्याच्या अपोजिट म्हणजे विरुद्ध बाजूच्या दोन्ही कडा चिटकवायच्या. त्यानंतर ज्या विरुद्ध बाजूच्या आणखी दोन्ही कडा राहिल्या आहेत त्यासुद्धा चिटकवून घ्यायच्या. मस्त असा आकार तयार होतो. सेम याच पद्धतीने दुसरा चौकोनी आकाराचा कट करून घेतलेला तुकडासुद्धा घ्यायचा, दोन्ही विरुद्ध बाजूच्या कडा चिटकवायच्या. त्यानंतर राहिलेल्या दोन्ही बाजूच्या विरुद्ध कडासुद्धा या पद्धतीने चिटकवून घ्यायच्या. आता राहिलेले जे चौकोनी काप आहेत त्याचे सुद्धा नमकीन मी याच पद्धतीने बनवून घेते आणि त्यासोबतच एक साथ मी राहिलेल्या सर्व पिठाचे गोळे तयार करून एकदम पातळ अशी पारी लाटून त्याचे सुद्धा नमकीन असेच तयार करून घेते. तर इथे पहा, सर्व नमकीन मी तयार करून घेतले आहेत. एका वेळी तयार करून घ्यायचे, त्यानंतर तळून घ्यायचे. अजिबात हे चिटकून बसत नाहीत, अगदी सहज तेलामध्ये सोडले की वेगळे होतात. तर आता छानशा आकारामध्ये तयार केलेले हे नमकीन आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, नॉर्मल आपण शंकरपाळी चकली तळताना ज्या टेम्परेचरवर तेल गरम करतो तसंच करून घ्यायचं. त्यानंतर तयार झालेलं नमकीन तेलामध्ये सोडायचं. आता हे नमकीन तुम्ही कितीही जास्त प्रमाणात तेलामध्ये सोडून तळलं तरीसुद्धा चालेल, अजिबात तेलकट होत नाही, जास्त तेल शोषलं जात नाही आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हे तळलं जातं. तर इथे पहा, एका वेळी भरपूर सारं तयार नमकीन मी तेलामध्ये सोडून घेतले. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. तेलामध्ये सोडलं की एक मिनिटभरातच हे नमकीन जरी चिटकून बसलं असलं तरी वेगळं होतं. नमकीन तेलामध्ये वेगळं व्हायला लागलं की आता झाऱ्याने जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा. मोठ्या आचेवरती हे तळायचं नाही, नाहीतर मग जिथे आपण कोपरे जोडून घेतले आहेत तिथं ते तसंच कच्चं राहतं, तळलं जात नाही, फक्त रंग लगेच बदलतो. तर इथे पहा, नमकीनचा रंग हलकासा बदलला आहे, छान सोनेरी रंग आला आहे. आता हे नमकीन मी एका बाउलमध्ये काढून घेते. राहिलेले नमकीनसुद्धा आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत.
तर हे मी डायरेक्ट बाउलमध्ये काढून घेणार आहे, चाळणीमध्ये किंवा किचन पेपरवरती काढणार नाही आहे, कारण यामध्ये अजिबात तेल शिल्लक राहत नाही. बाकीचे नमकीन तेल शिल्लक राहतं, त्यामुळे आपण एखाद्या चाळणीत किंवा किचन पेपरवरती काढून घेतो, पण या नमकीनचं असं अजिबात नाही. तर इथे पहा, सर्व नमकीन मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता याच पद्धतीने राहिलेलं नमकीनसुद्धा तळून घ्यायचं. तर इथे पहा, तयार करून घेतलेलं सर्व नमकीन मी तळून घेतलं आहे, बाउलमध्ये काढले. पाहता क्षणी तुम्हाला समजून जाईल हे अजिबात तेलकट नाहीये. आता हे नमकीन छान चटपटीत व्हावं यासाठी यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर तिखटाला कमी असते पण याने रंग खूप छान येतो. एक छोटा चमचा यामध्ये काळं मीठ घालायचं आणि एक छोटा चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर वापरली तरी चालेल, पण या ठिकाणी काळं मीठ अजिबात घालायचं विसरू नका. काळ्या मिठाने तर या नमकीनला खरी चव येते. त्यानंतर आता हे सर्व साहित्य या नमकीनमध्ये आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, या पद्धतीने मिक्स केलं की सर्व नमकीनमध्ये हा मसाला एकसारखा मिक्स होतो, सर्व नमकीनला एकसारखा लागला जातो. हवं असेल तर हाताने सुद्धा मिक्स करू शकता, पण अशा पद्धतीने टॉस केलं की अगदी व्यवस्थित सर्व बाजूनी लागतो. तर या ठिकाणी आता तुम्हाला या नमकीनचा आवाजसुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मस्त आवाज आलाय, छान कुरकुरीत खुसखुशीत असे हे नमकीन तयार होतात आणि खाल्ल्यानंतर अगदी कुरकुरे खातोय की काय अशी चव लागते. तर तुम्ही सुद्धा मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी हे चटपटीत असे नमकीन नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून मला सांगायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.